हॅलो, नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. शुभ सकाळ झालेली आहे. मस्त बघा, हे बघा, पण जरा लाईट गेली आहे, त्याच्यामुळे अंधार अंधार वाटतोय तुम्हाला. <clears throat> Light गेली, जस्ट लाईट गेली आत्ताच, माहिती आहे का. मस्त थोडं वातावरण आहे सकाळचं. जरा आता पाऊस नाही आहे, थांबलाय जरा पाऊस कालपासून. या दिवसांमध्ये कालपासूनच पाऊस थांबलेला आहे. काय विचारू नका, माहिती आहे का. नाहीतर पावसाने खूप हैराण केलं आहे जवळजवळ 2 महिने तरी कंटिन्युअसली म्हणा. अनामिका तिकडे खेळते, तिकडे ठेवलं आहे तिला त्या बाजूला. आणि माझी जरा सकाळची कामं चालली आहेत आवरायची वगैरे. जरा पूजा वगैरे झाली आत्ताच करून सर्व. चेतन तर पूजा करून गेला आणि मी माझं सगळं वगैरे आवरलं. जरा रांगोळी वगैरे घालायची ती जरा रांगोळी वगैरे घालून घेते मी. इकडे जरा मस्त स्वच्छ पुसून वगैरे ठेवलं आहे सगळं या, म्हणजे डोर वगैरे इकडे बाहेरचं सर्व जरा घालून घेते मस्तपैकी. चेतनला आज सकाळी मी दिली होती टिफिनमध्ये हे आपलं आज फ्लावरची भाजी केली होती, फ्लावर बटाटा आणि चपाती, मग तसं दिलं आहे. भांडी वगैरे जरा घासा, थोडीशी भांडी आहे जरा, हे सगळं आवरते मी आता लवकर लवकर. आणि जरा काहीतरी कुकर वगैरे लावायचं आहे मला ना, मग ते सगळं लावून वगैरे घेते छान. तिकडे पूजा वगैरे चालू आहे. आणि हे बघा माझं सगळं आवरणं चालू आहे. हे बघा जरा चेतनला हे केलं आहे, भाजी केली आहे. हे बघा, कसली भाजी केली आहे चेतन सांग बघू. फ्लावर बटाटा टोमॅटो, फ्लावर बटाटा. आणि हे जर चेतनचा डबा भरला आहे बघा इकडे, असं चपाती वगैरे झालं आहे माझं सगळं आवरून. इकडे हे बघा असं जरा हे थंड होऊ द्या म्हणून ठेवले चपात्या, जस्ट आत्ताच आवरलं. आणि चेतनला बॉटल अजून भरून द्यायचे पाण्याचे. बघा जरा सगळं आवरून घेते पटापट. जरा तुपाची बरणी वगैरे पण घासायची आहे मला. आणि जरा अनामिकाला घातलं होतं ते बघा, हे काय म्हणतात ते सफरचंद तिथे ठेवलं आहे. जरा भांडी वगैरे घासायची, जरा लादी वगैरे पण पुसून घेते आता. हे बघा पुसायची अजून, कारण का की होतो उशीर, काय करणार. हे बघा चेतनने मस्तपैकी पिंजरा वगैरे धुतलाय अनामिकाचा, स्वच्छ केला आहे बघा मस्तपैकी. अनामिकाला दिला होता टोमॅटो, थोडासा घातला ना भाजीमध्ये टोमॅटो, त्यातलं तिला थोडासा देते रोज मी, द्यावा लागतो तिला. आणि बघा आली बघा, थोडं अनामिकाला पण घेतलं होतं आता 5-10 मिनिटं. हो की नाही पिल्लू, तुला घेतलं होतं की नाही का? हो घेतलं होतं, तिला घेतलं होतं, हो ना, घेतलेलं तिला मी, माहिती आहे का, थोडा वेळ. हे बघा 9 वाजले सकाळचे. अशा प्रकारे चेतनला आता चहा वगैरे देते, चहा चपाती वगैरे चेतनला देते खाण्यासाठी. आणि चला आवरून घेऊया. बघा कशी येते माझ्या मागं. पैकी पूजा वगैरे करून चेतन गेला सकाळीच, असं केलं चेतनने. आणि हे बघा मी इथे लावले ते अतिथी देवो भव सुस्वागतम. हे बघा किचनमध्ये कसं वाटतंय नक्की सांगा मला कमेंट करून. <laughs> घालायचं मला हे बघा, म्हणून ठेवले अनामिकाला काढून. हे बघा देते तिला ह्यातला आता एक एक, हे तिला तर देऊन ठेवणार, मग ती खाते, तिला जसं पाहिजे असेल तसं ती खाते, तिला देऊन ठेवणार, काढून ठेवले तिच्यासाठी. तर म्हटलं ती खेळते तिकडे, तिला तिकडे बसवलंय ना, तुम्हाला दाखवे ना मी थोडासा शूट करत होते ना आधी, तर तिने सगळं माझं घालून टाकलं माहिती आहे का, पूर्ण तिने वाट लावली त्या माझ्या छोट्याशा व्हिडिओची. तुम्हाला नक्की मी ॲड करते पुढे, बघा तिने काय केलं ते तुम्हाला पण कळेल. म्हणजे देत नाही करायला म्हणून तिला तिकडे बसवलंय वरती विंडोवरती. म्हटलं थोडा वेळ बस तिकडे, म्हणजे मला तरी जरा काम पण करून देशील आणि बाकी सगळं आवरता येतं पटापट मला, असं आहे.
हॅलो, नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. कसे आहेत सर्व? मजेत ना? अनामिका मला देत नाही हा बघा, अनामिका देत नाही मला मोबाईल आणि शूट करायला सुद्धा देत नाही अनामिका. तर अशा प्रकारची मस्ती चालू आहे इकडे. हे बघा, सर्वांना गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी. कसे आहेत सर्व? मजेत आहात ना? हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, कशी करते बघा, मला मोबाईल घ्यायला देत नाही. सॉरी हा. थांब थांब पिलू, थांब थांब. गो. तर अशी सर्व कामं वगैरे चालू आहेत. जरा भांडी वगैरे आधी मी घासली, सर्व घासून ठेवले डबे वगैरे. तेव्हा सकाळी म्हणजे कसं म्हटलं जरा सुकतील ना तोपर्यंत, मग नंतर ही भांडी परत घासल्यावर नंतर परत ओले होणार ती भांडी, म्हणून जरा घासून ठेवले. आणि जरा साफसफाई वगैरे करायची आहे, ती बघू आता जेव्हा सुट्टी वगैरे असेल ना तेव्हा आम्ही करून घेणार आहे जरा लवकर. सगळं खूप दिवस झाले ना हे केली नाही आहे, खूप दिवसापासून आम्ही हे केलं नाही आहे साफसफाई, नाहीतर आम्ही कंटिन्युअसली करायचो आधी. साफसफाई तर नेहमीच असायची आमची, काही विचारूच नका. पण आता जरा लाईव्ह यूट्यूब आणि त्याच्यामुळे सगळ्या काही गोष्टी जमत नाही आहेत म्हणजे सर्वच करण्यासाठी. तर बघू आता चेतनला म्हटलं एक दिवस तुला आता जेव्हा कधी सुट्टी असणार ना तेव्हा आपण करूया म्हणून. आणि तर आता बघा घड्यात वाजला 1 आणि जरा आता मी शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे बनवून घेतले आहेत कॉमेडीचे. बसवले हे बघा, अनामिका दिसते तुम्हाला, हे बघा इथे बसली आहे, तिला इकडे बसवलंय मी. आणि हे बघा इथे मी आता जरा व्हिडिओ वगैरे बनवले आहेत जस्ट. तर सर्वांनी मस्तपैकी कॉमेडी व्हिडिओ बनवले, ते जाऊन बघा, रिस्पॉन्स द्या चांगला, छान व्हिडिओना कमेंट करा, लाईक करा, सर्व व्हिडिओ माझे बघा जाऊन सर्वांनी. आणि जसा व्हिडिओ आजचा कंटिन्यू मी मला जसं जमणार आहे तसं बनवणार आहे. सर्वांनी व्हिडिओ माझा बघा, कोणी स्किप करू नका. आणि असंच कायम राहा आमच्यासोबत सर्वांनी सतत. ममता अनामिकाला भरपूर प्रेम द्या आणि कोकणी डॉट चेतनला सुद्धा द्या. आणि इकडे आमचं पिल्लं बसलं इथे बघा, दिसतंय का तुम्हाला? हो अनामिका, हॅलो, कशी आहेस तू? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ शोना, बघ बघ बघ. <laughs> बसली आहे, बसली आहे तिकडे. आणि आता मला खूप भूक लागली आहे, तर मी आता जरा कुकर लावलाय ना, तर आता मग आमटीला फोडणी द्यायची मला अजून, मग ते आता देऊन घेते आणि जेवणार. आणि त्यानंतर मस्त लाईव्ह चालू करणार आहे. तर सर्वांनी लाईव्हला येत राहा, लाईव्हला सर्वांनी येत राहा, छान छान कमेंट करा, सर्वांशी मस्त छान फ्रेंडशिप करा, छानपैकी ग्रुप तयार करा, मस्त बनवा आणि सर्वांनी छान कमेंट करा, सर्वांशी चांगलं बोला, हीच माझी इच्छा असते रोज. पण लाईव्हला काही ना काही होत असतात मिस्टेक आधीमध्ये, पण तिकडे तेवढं लक्ष नाही द्यायचं आपण. सारखं जर आपण लक्ष देत राहिलो तर मग आपण पुढे कधी जाणार, बरोबर की नाही? <laughs> असो, होत असतं असं आयुष्य आहे म्हटल्यावर. आणि आता फायनली जेवायला बसलोय. हे बघा इथे मी केलं आहे राईस, हे बघा. त्यानंतर आमटी, आमटी जास्त केली नव्हती, थोडीच केली होती. आणि हे बघा ही आहे भाजी ह्याची, आपलं काय म्हणतात ते, घेवड्याची भाजी बनवली आहे ते बघा. आणि मस्त आज भाकऱ्या मी केल्या आहेत. हे बघा कशा केल्यात सांगा भाकऱ्या, अशा मोठ्या मोठ्या भाकऱ्या बघा करते मी. हे बघा जरा अशी घेऊया दुमडून. अजून एक भाकरी आहे इकडे, हे बघा अजून एक भाकरी आहे, त्यामुळे जरा ठेवून देऊया आता आपण. चेतनला पाहिजे असेल तर चेतन घेईल. आणि ते घेतले लिंबू, जरा चेतनला सांगते, हे बघा लिंबू आणि कांदा पण ठेवला चेतन तिथे. हा चेतन घेऊन आला, हे बघा लिंबू आणि कांदा. चला तर आता आम्ही जेवायला बसतो, तर तुम्ही पण जेवायला या सर्वांनी मंडळी. हे बघा चेतनला देऊया जरा, चेतन लिंबू घेऊ द्या जेवढं पाहिजे तेवढं. मी घेतले थोडंसं, कांदा नको आहे मला कारण का मी दुपारी खाल्ला होता म्हणून. तर असं आजचं जेवण आहे साधं सिंपल आमचं. हे बघा पाणी पण आत्ताच आलं, येऊन गेलं पाणी वगैरे, तर ते पण भरून झालेलं आहे. आणि आता मी बसतो जेवायला, तर या सर्वांनी जेवायला मंडळी. आणि अनामिकाने तिकडे आंघोळ केली आणि अनामिका तिकडे पिंजऱ्यात आहे.
आणि ती मोठीवाली असेल तर नाही जमणार मग तशी. ती कशी लागणार मोठीवाली? जाऊन बोलतोय ट्रेजरीला. हा, ट्रेजरीला बोलतोय. हा, मला तुला
हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना, रामकृष्ण हरी. तर बघा शुभ सकाळ झाली आहे आणि आम्ही जरा AC सर्व्हिसिंग करायची होती म्हणून त्यांना बोलवलं आहे. इथे मस्तपैकी भाकऱ्या भाजल्यात आणि हे बघा भरली आज मी सिमला मिरची बनवली आहे खूप दिवसानंतर. तर अशा प्रकारे बनवली आहे, साधी सिंपल मस्त.
तुमच्याकडे नाही आहे.
आतमध्ये त्याच्या हे भरलं होतं वाटप वगैरे, त्यानंतर कांदा टोमॅटो सर्व घालून छान होते भाजी.
म्हणजे साईट झालं की ते राहणार आहे, ते कुठे जाणार ना?
तुम्ही पण करून बघा. आणि अर्धा टोमॅटो तो बघा मी अनामिकासाठी ठेवला आहे तिकडे खाण्यासाठी. देखो ना ऐसे लग रहा है.
हम लोग का चॅनल भी है यूट्यूब पे.
हॅलो मंडळी, तर आम्ही आता कॉमेडी आता ना इकडे हे बनवतोय, व्हिडिओ बनवतोय. तर नक्की तुम्ही जाऊन आहे ना Mamta Anamika व्लॉगमध्ये कॉमेडी व्हिडिओ सर्वांनी नक्की बघा, चांगला रिस्पॉन्स द्या छान छान.
येस, ब्लॉग.
चेतनला हे बघा इकडे आता जरा छोटंसं काहीतरी मेकअप वगैरे चालू आहे त्याचा करतोय आम्ही जरा.
हो,
आणि ह्याच्या आधी पण सर्व व्हिडिओ बनवले आहे, ते पण जाऊन नक्की बघा. आणि जरा अशी तयारी करावी लागते आधी सर्व करायच्या आधी, तर ते सगळं चालू आहे आमचं. आणि व्हिडिओ आम्ही व्हिडिओ बनवतोय.
नंतर रील जाऊन नक्की बघा.
आणि आता हा पण वाला तुम्ही बघा नक्की जाऊन, काय सर्वांनी बघा, बघितलं नसेल तरी पण सर्वांनी व्हिडिओ बघा आमचे कॉमेडीवाले.
येस,
आणि कोकणी डॉट चेतनला सुद्धा बनवायचे आहेत, ते पण आम्ही बनवणार आहे, पण ते पण नक्की तुम्ही जाऊन बघा, कमेंट करा सर्वांनी.
बनवणार आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर.
येस या चला, कारण की उशीर झालाय ना, लवकर लवकर आम्हाला बनवून घ्यायचं आहे, कारण जरा बाहेर जायचं आहे आम्हाला त्यासाठी.
बाय.
चुरा के दिल मेरा गोरिया. और रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय. बघा बघू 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 कशी करते बघा, कशी करते बघा. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, सुंदरी सुंदरी तुझं. तर हॅलो मंडळी, सर्वांना गुड इव्हनिंग. जरा संध्याकाळी बाहेर वगैरे गेलो होतो, जाऊन आलो आणि त्यानंतर थोडासा आराम वगैरे केलेला आहे आम्ही. आणि तुम्हाला दाखवते मी काय घेऊन आली आहे. हे बघा चेतनने माझ्यासाठी काय घेतलंय बघा, हे बघा दिसतंय तुम्हाला. आज आम्ही गेलो होतो जरा गोल्डच्या इथे दुकानात. तर हे बघा काय घेऊन आले चेतन. चेतन म्हणून तुला काहीतरी आज घेऊया. हे बघा, तर हे आहेत पायातले पैंजण. हे बघा, हे कसे आहेत बघा, कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा मला. हे आहे ना काय म्हणतात ते, इटालियन सिल्वर आहे. ही आहे इटालियन सिल्वर. आणि त्याचे हे पायातल्या पट्ट्या नाही नसतात काय बा, साखळ्या, ह्या काळ्या पडत नाहीत. पडतात की नाही काळ्या मोस्टली, तशा ह्या पडत नाहीत. हे बघा, हे असं आपण रोज जे वापरतो त्यावाले नाही आहेत, ह्या थोड्याशा वेगळ्या आहेत. हे बघा,
जास्त काळी नाही पडत.
हे बघा, आणि ह्या थोड्याशा महाग पण असतात. हे बघा, माझ्या आधीच्या होत्या ना त्या मी दिल्या त्यांना आणि त्याच्यामध्येच ह्या घेतल्या, पण त्याच्यामध्ये आम्हाला अजून एक्स्ट्रा जास्त पैसे द्यावे लागले वरती. हे बघा, खूप दिवसापासून त्या मला द्यायच्या होत्या, चेंज करायच्या होत्या, पण ते काही होत नव्हतं. तर हे बघा, अशा प्रकारे घेतलेले आहेत. तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा, आणि सोनं तर एवढं महाग झालं आहे काय विचारूच नका. जस्ट आम्ही विचारलं तर 1 लाखाच्या वरती सोनं गेलं आहे मित्रांनो. त्यामुळे आपण काही आता घेऊ शकत नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे सोन्याची वस्तू. हे बघा, जे ह्याच्या आधी जेवढं घेतलं किंवा लोकांनी घेतलं असेल तेच आता पुढे खूप आता अजून म्हणतात ना, काय विचारूच नका. गोल्डबद्दल आम्ही तर काही बोलतच नाही, कारण कसं आहे, पैसे असतो तेव्हा माणूस घेतो, पैसे असल्यावर नसल्यावर कुठून घेणार असं पण आहे ना. या कशा वाटतात नक्की सांगा मला. छान वाटतात ना, थोडंसं सापासारखं वाटतंय का हो तुम्हाला? खरं सांगा नक्की. हे बघा कसं वाटतंय ना, थोड्याशा वेगळ्या आहेत, काहीतरी युनिक म्हणून घेतलंय ते. हे बघा, बाकीच्या डिझाईन्स वगैरे माझ्याकडे होते आधी 2-3, हे बघा जोड, पण मी आधीच कधीच वापरत नव्हते. पण म्हटलं हे बघा काहीतरी वेगळं असं घालून बघा. ह्याच्यावरची हे बघा डिझाईन अशी आहे, दिसते तुम्हाला? हे बघा हातावर, हे बघा अशा प्रकारची डिझाईन आहे. हे बघा, हे बघा अशा प्रकारची. Thank you Chetan.
Welcome.
हे बघा अशा प्रकारचे जरा बघणारे घालून पायामध्ये कशा वाटतायत त्या, नाहीतर आता दिवाळीत वगैरे पुढे घालेन असा विचार करते. हे बघा, तर अशा प्रकारे घेतलेली आहे मी. हे बघा कशी वाटते, चांगली आहे का नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा अशा दिसत आहेत. बघितलं ना फर्स्ट टाइम तेव्हा ते सापासारखेच वाटत होते. त्या म्हणाल्या ह्या काळ्या पडत नाही तसं म्हणाले. आता बघू, आता घातल्यानंतर समजेल काळ्या पडतायत का नाही पडतायत, कारण हे वाली मी चांदी पहिल्यांदाच वापरते, इटालियन. बघू हो की नाही वापरून, कारण ती तर आपण नेहमी वापरायचो ना, तर काळी पडायची असं म्हणतात की उष्णता अंगात असल्यावर जास्त हे होते हो ना, काळे पडतात वस्तू असं म्हणतात. आता समजेल आपल्याला वापरून ही कशी आहे ती. <laughs> वाव मंडळी बघा, विजांचा कडकडाट पाऊस आणि बघा विजा बघा, माय गॉड एवढी भीती वाटते ना, काय विचारूच नका. ते बघा दिसते तुम्हाला, हे बघा कसला पाऊस पडतोय बघा, प्रमाणाच्या बाहेर पाऊस पडतोय आणि विजा चमकतायत. हे बघा वादळ वारा पाऊस, हे बघा, हे बघा, हे बघा काय चालू आहे बघा, विजांचा कडकडाट पाऊस जोरात. हे बघा खूप वादळ वारा सुटलाय.